नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकतंच लोकसभेच्या आगामी निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष हे कामाला लागलेले आहेत. अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्यातून भाजपने लोकसभेचे रणशिंग फुंकल्याची चर्चा राजकीय वर्तुळातही सुरू आहे. त्यातच दिल्ली निवडणूक आयोगाचे लोकसभेची निवडणूक 16 एप्रिलला होणार असल्याचे पत्र हे सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. त्यानंतर लगेच निवडणूक आयोगाने ही तारीख फक्त निवडणुकाच्या कामाच्या संदर्भाने नोंद म्हणून असल्याचे स्पष्ट केले आहे. दिल्लीच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयातून लोकसभा 2024च्या निवडणुकाच्या कामाच्या तयारीच्या दृष्टीने हे एक पत्र जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेले आहे. या पत्रात 16 एप्रिलला लोकसभेची संभाव्य निवडणूक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन निवडणुकांच्या तारखा जाहीर करण्याआधीच हे पत्र सोशल मीडियावरून व्हायरल झाल्याने देशभरात एक प्रकारे मोठी खळबळच उडाली आहे. दिल्लीच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी सीईओ दिल्ली ऑफिस अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून निवडणुकाच्या कामासाठी संदर्भ म्हणून 16 एप्रिल या तारखेचा पत्रात उल्लेख करण्यात आलेला आहे. निवडणूक आराखड्याचे नियोजन करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या संदर्भासाठी ही तारीख असल्याचा खुलासा केला आहे. दिल्लीच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या या पत्रात लोकसभेच्या निवडणुकीसाठी 16 एप्रिल 2024 ही संभाव्य मतदानाची तारीख असल्याचे सांगितले आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या नियोजित आराखड्यात दिलेल्या वेळेचे पालन करण्यात यावे, अशा सूचना दिल्लीच्या सर्व 11 जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र पाठवून देण्यात आलेल्या आहेत. आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.